नमस्कार श्रोते हो, आपण डॉक्टर वि. रा. आपटे लिखित उपनिषदांचे वैज्ञानिक विवरण याचे अभिवाचन करत आहोत आणि कठोपनिषदाकडे आपला प्रवास सुरू आहे. कठोपनिषदातील तीन भाग आपण ऐकलेले आहेत आणि आज आपण प्रथम अध्यायातील चौथ्या भागाकडे वळतो आहोत. आपण सर्व श्रोते, आपणा सर्वांना सविनय सादर अभिवादन. आणि आता आपण माझ्याबरोबर या श्राव्य प्रवासाला चला. पुढच्या रुचेकडे आपण वळूया. यमधर्म काय म्हणतायत नचिकेताला ते आपण पाहणार आहोत. एष तेऽग्निर्नचिकेतः स्वर्ग्यो यमवृणीथा द्वितीयेन वरेण एतमग्निं तवैव प्रवक्ष्यन्ति जनास् तृतीयं वरं नचिकेतो वृणीष्व. हा तुझा अग्नी नचिकेता स्वर्ग देणारा तू दुसऱ्या वराने जो तू मागितला होतास, हा अग्नी तुझाच म्हणून जन म्हणतील. तू आता तिसरा वर माग. दुसरा वर देऊन झाल्यानंतर भगवान यमधर्मराज नचिकेताला म्हणतायत की तू आता तिसरा वर माझ्याकडे माग. दुसऱ्या वरानी तुला तूच अग्निरूप नाचिकेत म्हणून ओळखला जाशील असं सांगितलंय. नाचिकेत असे या अग्नीचे नाव इतःपर जन घेतील, असा तुझ्या नावाने तो ओळखला जाईल हे दुसऱ्या वराने तुला मिळाले. तो अग्नी स्वर्गदा आहे, तू आता तिसरा वर माग असे भगवान यमधर्मराज त्यास म्हणाले. येयं प्रेते विचिकित्सा मनुष्ये अस्तित्येके नायमस्तीति चैके एतद्विद्यामनुशिष्टस्तवयाहं वराणामेष वरस्तृतीयः. मनुष्य मेला की जी शंका असते, एक जण म्हणतो तो असतो तर दुसरा म्हणतो तो नसतो. त्याबद्दलचे ज्ञान तिसऱ्या वराने मला शिकावयास तुझेकडून मिळावे.
नचिकेताने मागितलंय. मनुष्य मेल्यावर त्याचे काय होते या संबंधीचेच ज्ञान या वराने नचिकेताने भगवान यमधर्मराजाकडे मागितले. शास्त्र एवढे वाढले, कॉम्प्युटरपर्यंत गेले, अवकाशात उपग्रह फिरू लागले, विश्रांती स्थाने अवकाशात बांधली जाऊ लागली. असा विषय नाही ज्यात शास्त्राने प्रगती केली नाही. परंतु वरील एका प्रश्नाचे उत्तर मानवाला अजून मिळाले नाही. यातही शोध चालू आहे, पण प्रगती नाही. हाच नेमका प्रश्न त्या ज्ञानी नचिकेताने विचारला. यातच त्याची मानवता दिसून येते. भस्मीभूतस्य देहस्य पुनरागमनः कुतः असे चार्वाक म्हणतात. यावत जीवेत सुखे जीवेत ऋणम कृत्वा घृतम पिबेत हा आदर्श चार्वाकांनी समाजासमोर ठेवला. पण काही जण असं म्हणतात, क्रतो स्मर कृतम स्मर. आपण ईशोपनिषदात बघितलं ना, केलेल्याची आठवण ठेव, देवाला आठव. म्हणून नचिकेताने निश्चित ज्ञान मिळवण्यासाठी भगवान यमधर्मांना हा प्रश्न तिसऱ्या वराने विचारला. गेली हजारो वर्षे मृत्यू म्हणजे काय या प्रश्नाचे उत्तर मानवाला मिळालेच नाही. शास्त्रज्ञांनी काही वरवर उत्तरे दिली, शोधली, तरीही मूळ प्रश्न उत्तरासाठी कायम आहे. मेला की सर्व संपते, काही उरत नाही व बरेच उरते असे मतमतांतर आजही आढळते. त्यामुळे सहा सात हजार वर्षापूर्वी यमापर्यंत पोचून त्याच्याकडून तीन वर संपादन करून हे ज्ञान मिळवण्याचा प्रयत्न म्हणजे कुणीही न केलेले अचाट साहस होय. काय उत्तरे यमधर्माकडून त्याला मिळाली बरे? मृत्यू कोणाला टळला नाही व कळलाही नाही. देवैरत्रापि विचिकित्सितं पुरा नहि सुविज्ञेयमणुरेष धर्मः अन्यं वरं नचिकेतो वृणीष्व मामोपरोत्सीरति मा सुजैनम. पूर्वी याबाबत देवांनाही शंका होती. मृत्यू धर्म अणुभर सुद्धा सहजपणे नीट समजण्याजोगा नाही, तरी तू दुसरा वर माग, मला अडवू नकोस, हा वर माझेवर सोपव, असा या ऋचा मंत्राचा अर्थ आहे. मृत्यू धर्म कुणालाच आकलन होणार नाही. प्रत्यक्ष देवांनाही हे मृत्युज्ञान समजले नाही. त्यांचे मनात आशंका राहिलीच आहे. हा विषय गूढ आहे, समजण्याजोगा नाही, म्हणूनच तू दुसरा वर माग. तू नव्हे, कोणीच हे ज्ञान घेण्यास सशक्त नाही, म्हणून मी तुला तू मागितलेलं देऊ शकत नाही. जन्म होतो, मूर्ती घडते, आकार येतो, सजीवता येते, त्याची वाढ होते. फारसे कोणी प्रयत्न करावे लागत नाहीत. आपापल्या जीवनाचा अभ्यास केला तरी फार सुस्पष्टपणे हे प्रत्येकाला समजू शकेल. मूलभूत जीवन म्हणजे काय?
हे कळले नाही तरीही मानवाने जीवनाच्या सर्वांगाचा सखोल अभ्यास केला आहे. पोषण चांगले कसे करावे याचाही अभ्यास झाला आहे. अनेक ग्रंथ या विचाराने भरले आहेत. पण लय म्हणजे मृत्यू कोणालाही कळला नाही. केव्हा केव्हा फार थोडी जाणीव काही जणांना होते. देशभक्त न ची केळकर यांनी मृत्यूपूर्वी काही तास एक चार ओळींची छोटी कविता लिहिली. दिसो मृत्यू लागे परिही भिववू ना मज शके, असे काहीसे शब्द. छत्रपती शिवाजी महाराज जमलेल्या लोकांस म्हणाले, आम्हाला जगदंबेस विनवणे आहे. एकांत. या एकांतात त्यांनी मृत्यूची आदिमाता जगदंबेची प्रार्थना केली. शेवटची विनवणी झाली व सहज मृत्यू आला. स्वामी विवेकानंद त्या दिवशी सकाळपासून निरोप घेत होते. सर्वांना भेटले, प्रवचन दिले, सर्वांसोबत एक पंगत करून जेवले. ते म्हणाले, शरीर थकले आहे. रात्री सर्वांबरोबर थोडी बसून प्रार्थना झाली व रात्रीच देह विसर्जन केले. थोरले माधवराव पेशवे यांचा अखंड गजानन जप चालला होता. अशक्तता वाढत होती. थेऊर मुक्कामी Ganapati समोर पलंग ठेवला होता. मूर्ती हृदयात साठवत होते. मूर्ती पुढून प्रदक्षिणा मार्गावर न्या असे म्हणाले. मागील बाजूस ओवरीच्या एका छोट्या दालनात त्यांना ठेवले होते. अधिकारी वर्ग, नातेवाईक भेटत. त्यांनी आपले हात जोडून ठेवले होते. सर्वांचा निरोप घेत त्यांनी डोळे मिटले. त्यांचा प्राण पक्षी आकाशात झेपावला. मृत्यूची वेळ थोडीफार कळते, अचूक नाही. सव्वाशे वर्षे जगू इच्छिणारा महात्मा गांधी गोळीला बळी पडला, कल्पना नसताना. हे राम म्हणावयास वेळ मिळाला वा नाही शंका आहे. इंदिरा गांधी यांना अपाय होईल अशी कल्पना असूनही त्यांनाही गोळ्यांना बळी पडावे लागले. मृत्यूची कल्पनाच नाही. सारे नेहमीसारखे चालले असताना गोळ्यांना बळी पडावे लागले. जीवनाची कल्पना करवते, मृत्यूची कल्पना करता येत नाही. कुणाचा, कुठे, कसा या प्रश्नाची उत्तरे आजवर कोणालाही देता आली नाहीत. एकोणीसशे बासष्टच्या पुण्याच्या पुरात एक पाळणा वाहत होता. मूल जिवंत होते. आई बापांचा पत्ता नाही. लकडी पुलावरून पाळणा अलगद वर उचलला. माझे एक जावई श्री देवल चौथ्या मजल्यावरून पडूनही वाचले. थोडेफार लागले, ते उपचारांनी बरे झाले. वेळेवारी रात्री दोन वाजता सर्व डॉक्टर्स, सर्जन्स जमून एक ऑपरेशन करूनही ते वाचले, बरे झाले. ईश्वरी कृपाच. ज्या छत्रपतींचे बद्दल लिहिले आहे ते आग्र्याहून कळीकाळ औरंगजेबाच्या तुरुंगातून सुटून परत महाराष्ट्रात येतील. माय लेकरांची, पतीपत्नींची, लेकरांची गाठ पडेल हे कुणी सांगितले तर खरे वाटतेच ना. साक्षात मृत्यूच त्यांच्या सभोवती होता, पण त्यानेच त्यांना वाचवले. यावरून हे कळेल की मृत्यू कोणाला टळला नाही, तसे मृत्यू कुणाला कळला नाही.
भगवान यमधर्मराज सांगतात, हे ज्ञान देवांनाही कळले नाही, तू दुसरा वर माग, हे माझे वर सोपव. प्रभो मज अन्य नको वरदान. देवैरत्रापि विचिकित्सितं किल त्वं च मृत्यो यन्न सुविज्ञेयमात्थ वक्ताचास्य त्वादृगन्यो न लभ्यो नान्यो वरस्तुल्यम एतस्य कश्चित्. नचिकेत म्हणाला, हे भगवान यमधर्मराज, देवांना देखील शंका होती आणि हे ज्ञान अनाकलनीय आहे असे सांगता व तुमच्यासारखे अन्य कुणाला हे ज्ञान सांगता येणार नाही. या तोडीचा कोणताच दुसरा वर असणे त्यामुळे शक्य नाही. खरेच नचिकेता ज्ञानी होता, हुशार होता, संवाद प्रवीण होता. प्रेय ज्ञान कोणते, श्रेय ज्ञान कोणते? प्रिय असते ते श्रेयस्कर असते असे नाही, पण श्रेयस्कर असते ते अप्रिय कटू असले तरीही चालते. हा मार्ग केवळ ज्ञानी पुरुष चालू शकतो. कुमार नचिकेत ज्ञानी असून व्यवहार चतुर, संभाषण कुशल, निर्भीड, श्रेयस्कर मार्ग निवडणारा असा होता. म्हणून तो म्हणाला, मग मला या वराशिवाय अन्य वर नको की जो मला मृत्यूचे गूढ ज्ञान मिळण्यापासून वंचित करेल. आणि जर आजवर देवांना हे ज्ञान माहीत नाही तर ते मला माहीत होणे मानवाला अभिमानाचे ठरेल. म्हणून केवळ मला अन्य वर नको, मी दुसरा वर घेऊन श्रेय का गमवावे? यासाठीच एवढ्या दूरवर अनेक हाल अपेष्टा भोगून उपास तापास काढून यमधर्माची गाठ घेतली व तोच या शंकांचे निरसन करू शकतो, तेव्हा ते ज्ञान येथे मिळवलेच पाहिजे अशी मनाची निश्चिती करून त्याने मला अन्य वर नको असे स्पष्ट सांगितले. शतायुष पुत्र पौत्रान् वृणीष्व बहून पशून् हस्ति हिरण्यमश्वान् भूमेर्महनायतनौ वृणीष्व स्वयं च जीव शरदो यावदिच्छसि. भगवान यमधर्मराज म्हणाले, शतायुषी पुत्र पौत्र माग, खूप पशु, हत्ती, सोने, घोडे माग, पृथ्वीचा मोठा भाग, मोठे उंच बंगले माग, आणि तू स्वतः जोपर्यंत इच्छा करशील तोवर तितकी वर्ष तू आयुष्य माग. एतत्तुल्यं यदि मन्यसे वरं वृणीष्व वित्तं चिरजीविकां च महाभूमौ नचिकेतस्त्वमेधि कामानां त्वा कामभाजं करोमि.
याच्या तोडीचा दुसरा वर आहे असे मानशील तो माग. पैसा, चिरंजीवित्व, मोठा जमीन भाग हे नचिकेता तू घे. मी तुला तुझ्या सर्व इच्छा पूर्ण उपभोगता येतीलसे करतो. भगवान यमधर्मराज प्रलोभने दाखवतात. ये ये कामा दुर्लभा मर्त्यलोके सर्वान कामान छंदतः प्रार्थयस्व. इमा रामास्स रथास्स तूर्या न हि दृशा लंभनीया मनुष्यैः. आभिर्मत्प्रत्ताभिः परिचरायस्व नचिकेतो मरणं मानुप्राक्षिः. ज्या इच्छा या मर्त्य लोकात मिळावयास कठीण आहे त्या त्या सर्व इच्छा तू मागून घे. रथ, वाद्ये यांचे सह असलेल्या रमणी तू घे. यांच्यासारख्या सौंदर्यवान स्त्रिया मानवाला मिळणार नाहीत. त्या रमणींकडून तू आपली सेवा करून घे, पण तू मृत्यूविषयी विचारू नकोस. वरील सलग तीन मंत्रात भगवान यमधर्मराज आपलाही मुद्दा सोडत नाहीत. शिवाय कुमार नचिकेताला त्याने दुसरा वर मागावा म्हणून काय काय प्रलोभने दाखवली आहेत पहा. शतायुषी पुत्रपौत्र देतो म्हणाले, पशु हत्ती घोडे असंख्य सोने भारंभार मागेल तेवढे, पृथ्वी भाग देऊन महासम्राट सुद्धा ते त्याला बनवत आहेत. उंच हवेल्या देतो म्हणतात, राजवाडे सुद्धा, इच्छिल तितके आयुष्य देतो म्हणतात. तुला दुसरा याच्या तोडीचा वर देतो, हवा तेवढा पैसा माग, संपत्ती माग, चिरंजीव आयुष्य माग, मोठा जमीन जुमला माग. हे नचिकेता तू हे सारे घे व तुझ्या काही इच्छा असतील त्या तुला उपभोगता येतील असे करीन. याशिवाय ज्या ज्या इच्छा या मरुभूमीवर मिळण्यास कठीण त्या त्या इच्छा मी तुझ्या पूर्ण करतो, त्या तू मागून घे. रथ वाद्ये घेऊन सुस्वर गायन नर्तन करीत असलेल्या रमणी तू मागून घे. मानवाला हे सौंदर्य पहावयाला सुद्धा मिळणार नाही. त्या रमणींकडून तू आपली सेवा करून घे, पण तू मृत्यूविषयी मात्र काहीही विचारू नकोस. या प्रलोभनास नचिकेतासारखा सुज्ञ ज्ञानी बळी पडणार नाही. पण तो तरुण आहे, ऐहिक उपभोग कुणास नकोत. सामान्य माणसे तर यातल्या कुठल्याही एका प्रलोभनास बळी पडून भुलतील. नचिकेता कुमार वय, नुकते तारुण्यात त्याने पदार्पण केले असेल नसेल असे वय. प्रलोभने ही अशी यादी मोह पडेल अशी. व पुन्हा एकदा हे मृत्यूचे ज्ञान नचिकेतापासून तसेच वाचक हो तुमच्यापासून पुन्हा अंधारातच जाईल की काय? आपण ईशाची प्रार्थना करू की नचिकेताने भगवान यमधर्मराजाच्या प्रलोभनाला बळी पडू नये. सर्वांच्यासाठी त्याने श्रेयस मार्ग घ्यावा, प्रेयस घेऊ नये. इथेच विरमूया. ओम शांती शांती शांती.